नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे चिंतामण विनायक जोशी लिखित गैरसमज. ही कथा त्यांच्या 16 आणे या कथासंग्रहातून घेण्यात आलेली आहे. सदर कथासंग्रह 1947 साली प्रसिद्ध झाला. तर सादर आहे कथा गैरसमज. लाहोरपासून सुमारे 12 कोसांवर कमोके नावाचं गाव आहे. तेथील एका मोठ्या घराच्या पिछाडीच्या बाजूनं अंधाऱ्या दगडी जिन्यातून वर गेल्यावर दोन लहानशा भिकार खोल्यांचं बिराड आहे. त्या जिन्याच्या लगेच वर दुसरा जिना असून तो घराच्या बगीच्यात जातो. खोलीचं दार तिकडल्या रीतीप्रमाणे सदैव बंदच असतं. घराचा मालक नारायणदास भाड्याची चोपडी घेऊन त्या दाराशी आला आणि त्यानं दार ठोठावलं. सरदार बलवंत सिंह, दार उघड बाई, असं 2-4 वेळा तो म्हणाला. मग दार उघडलं गेलं. नारायणदास आत शिरला आणि म्हणाला, बघा सरदार, आज एक वर्षात भाड्यातली पै देखील वसूल झाली नाही. आझाद हिंद फौजेत तुम्ही होता म्हणून 6 महिनेपर्यंत मी दम धरला. तुमच्याकडून भाडं मिळणार नाही हे तर उघडच दिसतंय. पण सरदारजी, मेहरबानी करून मकान सोडून तरी द्या, म्हणजे मी दुसरा भाडेकरी ठेवीन. आतल्या खोलीच्या दारातून एका पोक्त स्त्रीचा आवाज आला. शेठ साहेब, देशाच्या आझादीकरता बलवंतला पगार सोडून द्यावा लागला. तो जायबंदी झालाय. मकान सोडून आम्ही जाऊ तरी कुठे? माईजी, बलवंत सिंहाची देशभक्ती माझ्या खर्चानं काय म्हणून? आझाद फौजेचा फंड जमा करतायत, त्यातून मदत मिळवा. काही करा, पण आता 1 महिन्याची मुदत तुम्हाला शेवटची देताय. मकान खाली करा, नाहीतर शिपायाकडून तुमचं सामान सुमान बाहेर फेकून द्यायला मी कमी करणार नाही. असं जोरानं बोलून नारायणदास पाय आपटत निघून गेला. थोड्याच वेळानं दूधवाला आला. त्याचेही पुष्कळ पैसे थकले होते. त्यानं सांगितलं की 8 दिवसांच्या आत आपली बाकी मिळाली नाही तर आपण रद्दीप बंद करू. बलवंत सिंह हताश स्थितीत खाटेवर पडून होता. त्याचा एक हात लढाईत तुटलेला असून दोन्ही पाय दुबळे झाले होते. तो जर ब्रिटिश सैन्यातच राहिला असता तर त्याला 150 रुपये निवृत्तीवेतन मिळालं असतं. परंतु योगायोगानं तो आझाद फौजेला जाऊन मिळाला. ब्रिटिश फौजेनं त्याला पकडलं, परंतु दुबळा असल्यानं त्याच्यावर खटला न करत त्याला घरी पाठवून दिलं.
महायुद्धाच्या चौथ्या वर्षी इम्फालजवळ ते दोघं पंजाबी अधिकारी लढत होते. एक बलवंत सिंह आणि दुसरा शार्दूल सिंह. दोघांनी एकमेकांजवळ आणशपथा घेतल्या की आपण एकमेकांना यावज्जीव सोडावयाचं नाही. त्याचप्रमाणे दोघांच्या दर्जात कितीही फरक पडला तरी एकमेकांनी एकमेकांस अंतर द्यावयाचं नाही. ते दोघं इम्फालपासून 4-5 कोसावरील एका उंच डोंगरावरून जपानी तळाची दुर्बिणीनं पाहणी करत होते. शार्दूल सिंह मूळचा ड्राफ्ट्समन म्हणजे नकाशानवीस असल्यानं तो कागदावर जपानी तळाचे नकाशे तयार करीत होता. जपानी शिपायांनी दुर्बिणीनं त्यांची ही क्रिया पाहिली आणि 8-10 जपानी शिपाई लपत छपत डोंगराच्या ह्या कड्यावर चढले. त्यांनी दोघाही सरदारास, शीख लोकात सर्वच पुरुषांस सरदार म्हणतात, गिरफ्तार केलं. जपानी तळात आल्यावर त्या दोघांची मुद्दाम ताटातूट करण्यात आली. बलवंत सिंहास रंगूनला पाठवण्यात आलं. तेथे आझाद हिंद फौजेच्या चालकांनी त्याला आपल्या फौजेत सामील करून घेतलं. त्याची कामगिरी नेहमी शौर्याची असे. परंतु जपान शरण आल्यावर तो ज्या तुकडीत काम करत होता ती तुकडी ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या ताब्यात आली. त्या सर्व सैनिकांना लाल किल्ल्यात नेण्यात आलं. परंतु बलवंत सिंह मात्र घरी का परत आला ते आधी सांगितलंच आहे. शार्दूल सिंह जपानी सैन्याबरोबर ब्रह्मदेशात भटकत असता ब्रिटिश सैन्याची एक तुकडी समोर आली. रात्रीच्या वेळी मगरांचे भय न बाळगता शार्दूल सिंह नदी ओलांडून परत ब्रिटिश फौजेत दाखल झाला. त्यानं आपल्याला कैद करणाऱ्या जपानी तुकडीची संपूर्ण माहिती इंग्रजी फौजेला दिली आणि त्या माहितीवरून इंग्रज फौजेनं रात्रीच्याच वेळी जपानी तुकडीवर हल्ला करून जय मिळवला. शार्दूल सिंहाच्या ह्या धाडसी कृत्याबद्दल त्याला बढती मिळून कर्नल हुद्दा बहाल करण्यात आला. युद्ध संपल्यावर तो हिंदुस्थानात परत आला. बलवंत सिंहाला दिलेल्या वचनाची त्याला आठवण होती, परंतु त्याचा पत्ता शोध करूनही त्याला मिळाला नाही. माईजी अंधार पडल्यावर धान्य आणण्यासाठी वाण्याच्या दुकानात गेल्या. तेथेही त्यांची बाकी थकलेली होती, त्यामुळे त्यास काहीच मिळाले नाही. दुबळ्या मुलाला खायला काय घालू याची त्यांना चिंता पडली. रात्री जेमतेम मुठभर कणकीची रोटी भाजून त्यांनी मुलाला दिली आणि आपल्याला बुधवारचा उपास आहे अशी थाप मारून थंडा फराळ करून त्या खाटेवर पडल्या. उपाशीपोटी झोप कशी येणार?
बेटा, शार्दूलभाई तुझा दोस्त आहे असं तू म्हणत होतास, तो मेजर के कर्नल झालेला आहे असं मी ऐकलं. त्याच्याकडून का नाही तू मदत मिळवत? तो कुठे आहे त्याचा पत्ता काढ आणि त्याला जाऊन भेट, माईजींनी उपदेश केला. माईजी, सारख्या दर्जाच्या माणसातच दोस्ती राहू शकते. त्याला जर आणा शब्दांची आठवण राहिली असती तर एव्हाना त्यानं माझा पत्ता काढला नसता का? बलवंत सिंह म्हणाला. तो तुझा शोध करीतही असेल. तू इथं ह्या भिकारी गावात कंगाल बिऱ्हाडात राहतोयस. तुझा पत्ता शोध करणाऱ्याला तरी कसा लागेल? तूच त्याचा शोध काढ. सुदामा कृष्णजीचा शोध करत द्वारकेला गेला होता. कृष्णजी नाही आले आपल्या दरिद्री भक्ताचा पत्ता काढीत. दुसऱ्या दिवशी बलवंत सिंहाला त्याचा एक नातेवाईक येऊन भेटला. त्याच्या हातात एक वर्तमानपत्राचा ताजा अंक होता. त्यात खालील बातमी होती. रविवारी सायंकाळी ठीक 6 वाजता कर्नल शार्दूल सिंह यांच्या हस्ते पोलीस फुटबॉल टीमला बक्षिसं वाटण्याचा समारंभ पोलीस ग्राउंडवर होणार आहे. बातमी वाचताच आनंदाने तो उद्गारला, माईजी, शार्दूल सिंहाचा पत्ता लागला. रविवारी लाहोरास पोलीस ग्राउंडवर त्याच्या हातून बक्षीस समारंभ व्हायचा आहे. ठीक ठीक, मी तिथेच जाऊन त्यांना भेटतो. रविवारी बक्षीस समारंभाच्या जागी शार्दूल सिंह खुर्चीवर येऊन बसला होता. समारंभास 15 मिनिटं अवकाश होता. बलवंत सिंहाला त्याच्या नातेवाईकांनी धरून पोलीस ग्राउंडवर नेलं होतं. शार्दूल सिंहाला पाहताच त्याला प्रेमाचं भरतं आलं. दडका हात पुढे करून तसाच लंगडत तो शार्दूल सिंहापुढे जाऊन उभा राहिला. आपला हात तो घट्ट धरून प्रेमानं हलवील असं बलवंत सिंहास वाटलं होतं, परंतु हस्तांदोलन करण्याचं राहोच त्यानं बलवंत सिंहाकडून दुसरीकडे तोंड वळवलं आणि शेजाऱ्याशी काही बोलणं केलं. पुन्हा एकदा बलवंत सिंहाकडे त्यानं तोंड केलं, पण ओळखही दिली नाही. हे पाहताच बलवंत सिंह माघारी फिरला. त्याच्या हृदयावर मोठाच आघात झाला. त्याच रात्री हातातील कृपाणानं त्यानं स्वतःचा प्राणनाश करून घेतला. बक्षीस समारंभाला प्रारंभ करताना पोलीस कमिशनर म्हणाले, मित्र हो, कर्नल सरदार शार्दूल सिंह यांच्यासारख्या बहादराच्या हातून बक्षीस घेताना तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. कर्नल साहेब जपानात लढत असताना ॲटम बॉम्बच्या हल्ल्यापासून जवळच पराक्रम गाजवत होते. आपल्या सहजी लक्षात येणार नाही, पण ॲटम बॉम्बच्या परिणामानं त्यांचे दोन्ही डोळे पूर्ण आंधळे झालेले आहेत आणि आंधळे झाल्यावर देखील त्यांनी आपल्या सेनेला बहुमोल दिग्दर्शन केलेलं होतं. सर्वांच्या वतीनं मी त्यांना बक्षिसं देण्याची विनंती करतो.